मालवण येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या सुरुवातीपासूनच या कामामध्ये भ्रष्टाचार झाला होता आणि बांधकाम मंत्री आणि पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनी भाजपच्याच कार्यकर्त्यांना कामं मिळाली पाहिजेत म्हणून या कामाची पहिल्यापासूनच तोडफोड केली आणि शेवट ह्याचा आपटेंच्या शिल्पकले ह्याच्यापर्यंत गेलेला आहे खरं तर हे काम सुशोभीकरणाचं काम हे एकाच ठेकेदाराला दोन्हीकृत ठेकेदाराला त्याला इतके असलेल्या ठेकेदाराला मिळालं पाहिजे होतं परंतु असं न करता आपल्या ठेकेदारांना मिळाले पाहिजे म्हणून जो तीन साडेतीन कामाचे सात आठ भाग करण्यात आले आज आपण बघितलं तुम्हाला माहिती मी देतो की या कामाचे पंचवीस पंचवीस लाखाचे मधूर संस्थेना खरंतर मधूर संस्थेना कुठल्याही कामाचा अनुभव नसतो अशा वेगवेगळ्या वे मधुर सं सा संस्थेंना ही कामं एकाच दिवशी देण्यात आली एकाला भिंत बांधण्याचं काम एकाला बुरुज बांधण्याचं काम एकाला लँडस्केपिंगचं uh, काम आणि त्यामुळे या कामामध्ये पहिल्यापासूनच भ्रष्टाचार झाला होता ज्याप्रमाणे ही कामं विभागून देण्यात आली त्याचप्रमाणे जयदीप आपटे म्हणून जे आहेत त्यांना कुठल्याही कामाचा अनुभव नसताना ते ठाण्यातील आहेत म्हणून सरकारच्या काही मंत्र्यांनी दबाव आणून त्यांना काम दिलं असा स्पष्ट आरोप आमचा या ठिकाणी आहे त्यांना कुठल्याही कामाचा अनुभव नव्हता आणि पंचजातूचा म्हणून हा पुतळा उभारण्यात आला पंचधातूचा म्हणून त्याचा एस्टिमेट करण्यात आलं पंचधातूचा म्हणून त्याचे पैसे देण्यात आले परंतु हा पुतळा पंचधातूचा न होता हे काल सिद्ध झाले आहे हा पुतळामध्ये जास्तीत जास्त लोखंडाचा वापर केला होता आणि त्यामुळेच हा पुतळा पुतळ्याचं पुत्रा, कालचा जो प्रकार झाला आहे पुतळ्याबाबत तो त्याच्यामुळे चालला आहे आणि त्यामुळे पालकमंत्र्यांनी या विषयामध्ये बांधकाम मंत्री म्हणून राजीनामा दिला पाहिजे पुत् खरं तर आज भारतीय जनता पार्टीचे काही नेते आता जबाबदारी दुसऱ्यावर ढकलत आहे आवड असाल की बांधकाम मंत्र्यांनी काल स्वतः पोलिटिशनला जाऊन तक्रार केली त्या तक्रारीच्या आधीच सव्वीस तारीखला हा पुतळा संदर्भात देखभाल केली पाहिजे म्हणून नेवीला पत्र दिलं ते त्याच दिवशी इन्वर्ट करण्यात आलं म्हणजे तर कालचं पत्र आदल्या दिवशी इन्व्हॉल्ड आधी आठ दिवस तसं आपण समजू शकलो असतो परंतु कुतळ्या झाल्यानंतर आपल्याची जबाबदारी म्हणा झटकायची म्हणून ते इन्वॉल्ड करण्यात आलं आणि त्यामुळे या कुत्र्याच्या दुरवस्थेबाबत बांधकाम खातच जबाबदार आहे असा आमचा स्पष्ट आरोप आहे आणि त्यामुळे बांधकाम मंत्र्यांनी राजीनामा द्यावा असे सुद्धा आमचं स्पष्ट म्हणणं आहे त्याचबरोबर सातत्याने वेगवेगळ्या विषयामध्ये आपलं ज्ञान पाजणार आहे राणे कंपनी या विषयापासून मात्र दूर होत आहे आणि हे जर प्रकरण दुसऱ्या कुठे विषय झाला असता तर त्यांनी सगळ्यांवर आरोप केले असते देशाच्या राज्याच्या अनेक नेत्यांवर त्यांनी आरोप केले असते परंतु आता यांची तोंड कोणी बांधली आहेत का आता ते आता त्यांची तोंड कोणी बांधली आहेत आणि म्हणून त्यांची भूमिका आता ही वेगळी झालेली आहे आणि म्हणून सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या जनतेला सुद्धा माहिती आहे या कामाच्या भ्रष्टाचारामध्ये कोणचा आवाज आहे आणि या गावाच्या भ्रष्टाचाराच्या माध्यमातून कोणाच्या निवडणुकीला पैसा पोहोचला आहे हे सुद्धा सिंधुरी जिल्ह्यातला माहिती माहिती आहे महाराष्ट्रातल्या तमाम शिवप्रेमींच्या वतीने आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या वतीने उद्या आणि महाविकास आघाडीचे सर्व सहकार्यांच्या वतीने आणि जनतेच्या वतीने उद्या मालवण मध्ये तहसीलदार ऑफिसला आम्ही या दोषींवर कारवाई झाली पाहिजे म्हणून आम्ही मोर्चा काढणार आहोत या मोर्चामध्ये मा माजी खासदार विनायक राऊत राष्ट्रवादीचे प्रदेश अध्यक्ष जयंत पाटील शिवसेना नेते भास्करराव जाधव आणि महाराष्ट्राच्या विधानपरिषदेचे नेते विरोधी नेते विजय वडेट विधानसभेचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार आणि परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्या नेतृत्वाखाली उद्या मालवणला ठीक साडेदहा वाजता वाजता भरडनाक्या येथून हा मोर्चा निघणार आहे आणि त्यातनं आम्ही सरकारच्या मधील मंत्र्यांचा आम्ही राजीनामा मागणार आहोत त्याचबरोबर दीपक केसरकर त्यामुळे या दीपक केसरकरांच्या वर सुद्धा कारवाई होईल अशी सुद्धा आमची मागणी आहे आणि बोलताना त्यांनी सरकारवर आरोप केले त्याचप्रमाणे राजीनाम्याची देखील मागणी केली यावर बोलताना नितेश राणे मात्र अशा पद्धतीचे वक्तव्य वाटली पाहिजे अशा वक्तव्य नाही नाही म्हणून सांगितलं ही राणे कंपनी सगळ्यांवर आरोप करणार आहे आज त्यांची तोंड कुठे शिवली आहेत काय आज त्यांची तोंड गप्प आहेत काय आणि निश्चितपणे हे जनतेला माहित आहे यांची तोंड कशामुळे बंद आहेत हा सगळा भ्रष्टाचारामध्ये भाजपच जबाबदार आहे आणि त्यामुळे त्यांची तोंड बंद आहेत साहेब तुमच्या तुम्ही काल सार्वजनिक बांधकाम कार्यालयाची तोडफोड केली त्या संबंधी तुमच्यावर आणि तुमच्यासह अन्य दोघांवर मालून पोलीस मध्ये गुन्हा दाखल करण्यात आला खर तर शिवाजी महाराज ही आमची आणि महाराष्ट्राची अस्मिता आहे आणि त्यांच्या अस्मितीशी जर कोण खेळत असेल तर असे अनेक गुन्हे आम्ही घेण्यास तयार आहोत आणि अशा गुन्ह्यांना आम्ही ही खेळणार नाही खर तर या सगळ्या प्रकाराला भ्रष्टाचारी बांधकाम खातच जबाबदार आहे म्हणून ते आम्ही फोडलं आणि बांधकाम खातच भ्रष्टाचाराला प्रमुख जबाबदार आहे पण बांधकाम म्हणताय जबाबदार आहे पण बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण असं म्हणतायत की आमच्या कार्यालयात आमच्या विभागाचं या संबंधी कुठलंच हे नव्हतं सर्व काय ते नेहमीवर ने ढकलतायत त्या संबंधी काय झालं खर तर बांधकाम विभागाच्या या छत्रपती शिवाजी महाराजांच्या कुत्र्याच्या सुरुवातीपासूनच बांधकाम खात्याने भ्रष्टाचार केलेला आहे अडीच तीन कोटीची कामं हो, ही खरंतर त्या सुशोभीकरणाची एकाच ठेकेदाराने दिली पाहिजे होती <coughs> जो ठेकेदार पाहिजे होता जो ठेकेदार माहितीगार असला पाहिजे होता परंतु ती कामं हो भाजपच्या बगल बच्चांना आणि रवींद्र बच्चा देण्यासाठी त्या कामाची विभागणी करण्यात आली पंचवीस पंचवीस लाखांची सात आठ कामं त्यामध्ये विभागण्यात करण्यात आली सुशोभीकरणाची एका कामाची भिंत सुशोभ दुसऱ्यामध्ये एका बुरुज तिसऱ्या कामामध्ये दरवाजा चौथ्या कामामध्ये लँडस्केपिंग असा हा विभागणी करण्यात आली त्यातनंच भ्रष्टाचार झाला आणि त्याचा शेवट आपटेबद्दल झाला ज्या आपल्याला कुठल्याही विषयाची माहिती नाही आणि नेवीला के प्रोत्साहित केलं असणार ज्याप्रमाणे ही कामं जशी आपल्या बदल बसल्या मेंनी विभागणी केली तसंच नेवींना खरं तर स्थानिक परिस्थिती नेवीच्या लोकांना माहिती नसेल म्हणून नेवीच्या लोकांना त्यांनी प्रवृत्त केलं असणार की ह्याच कायला हे द्या आणि त्यानंतर मात्र आवडित असाल की बांधकाम विभागाने आपण स्वतःहून अनेकदा पालकमंत्र्यांनी बांधकाम मंत्र्यांनी स्वतः अनेकदा आपला स्वतःचा सत्कार करून घेतलाय की हे काम चांगलं केलंय म्हणून आणि आता मात्र ते त्यातनं पळ काढतायत हे पूर्णपणे चुकीचं आहे आणि जनतेला ते माहिती आहे सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांनी काल भेट दिली आणि त्यानंतर त्यांनी एक पत्र दाखवलं त्या पत्रात त्यांनी असा उल्लेख केलेला आहे की वीस ऑगस्टला आम्ही नेवीला पत्र दिलं होतं आणि त्यामध्ये असा उल्लेख आहे की ते गंज धरते मग याबाबत जर आपल्याला माहिती होतं महाराष्ट्राची अस्मिता असलेल्या महाराजांच्या पुत्या संदर्भात असं काही घडणार असेल असं माहिती असून सुद्धा दुर्लक्ष केलं असं वाटतं का खर तर या कामामध्ये पहिल्यापासूनच भ्रष्टाचार झाला त्यामुळे त्यांना तो माहिती होता हे कधी ना कधी होणार आहे फक्त हे होणार आहे हे त्यांना माहिती असून त्यांनी ते लपवलंय हा खरं तर महाराष्ट्राचा अपमान आहे तुमची भूमिका नंतर काय राहील आमची आता भूमिका उद्या आमचा मोर्चा आहे संपूर्ण महाराष्ट्रातील शिवभक्त या मोर्चामध्ये सहभागी होतील वेगवेगळे आमच्या महाविकास आघाडीचे आणि शिवप्रेमीचे नेते या मोर्चामध्ये सहभागी होणार आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये आम्ही जोपर्यंत बांधकाम मंत्री आणि या भ्रष्टाचाराला पाठीशी आहे जोपर्यंत गांधीराबाद येतात तोपर्यंत तो तो आम्ही आंदोलन चालू ठेवणार आहे सतेज पाटील हे आज सकाळी पाहणी करण्यासाठी आले होते आणि त्या दरम्यान अतिक्रमण आहे त्याचा त्याला हटवलं आणि राजकारण असं नाही आहे की आपल्या बुडाखाली काय झालं हे तिने बघितलं पाहिजे आज महाराष्ट्राची अस्मिता आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये ज्या जिल्ह्यामध्ये ते नेतृत्व करतात अशा जिल्ह्यामध्ये आज स्मारकाची अवस्था अशी झाली आहे आणि ते दुसरा आरोप करतायत आणि त्यामुळे इथे काय झालं त्याच्याबद्दल तुम्ही बोला इथे काय त्याबद्दल ते बोलणार नाही कारण हे सगळे भ्रष्टाचार करणार आहे त्यांचेच बदल आहेत उद्या मालवण बंद ची हा कशी माहिती समोर येते काय नक्की आहे नाही आता आम्ही उद्या मोर्चा काढण्याचा निश्चित केलेलं आहे पोलिसांना आम्ही जशी हे दिलेली आहे पोलिसांनी परवानगी पण दिलेली आहे बंद हा शिवप्रेमी उत्स्फूर्त उत्स्फूर्त प्रतिक्रिया आहे त्या संदर्भात उद्या राहिली समजा अशी पंचेचाळीस किलोमीटर वेगाने वारे वाहिल्यामुळे सव्वीस किलोमीटर वेगाचे वारे होते जर पंचेचाळीस किलोमीटर वेगाने जर वारे वाहिले तर मारोनात इतर ठिकाणी नुकसान का झाले असा प्रश्न निर्माण खर तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे ठिकेदार आणि भ्रष्टाचार याशिवाय कुठल्या गोष्टी माहिती नाही सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये तोपटी वादळ वादळ यामध्ये नव्वद किलोमीटर दाशी वेगापेक्षा वारे वाहिली होती तर मात्र सव्वीस किलोमीटर हे स्वाभाविकपणे किल्ल्यावर जेव्हा सुद्धा मो, मोसम असतो तेव्हा सरासरी तीस किलोमीटर चाळीस किलोमीटरचे वारे वाहत असतात आणि यामध्ये आपल्या भ्रष्टाचाराला कुठेतरी लपवण्यासाठी हे असे काहीतरी लोकांना माहिती नसलेले विषय ते आणि लोकांचं लक्ष दुसरीकडे अंडी निवडणुकीत पडू असं फडणवीस म्हणतात जे राम आणि कृष्णाला मानतात शकतात असं जे छत्रपतींच्या स्मारकामध्ये सुद्धा भ्रष्टाचार करतात जे छत्रपतीचा स्मारक अरबी समुद्रामध्ये म्हणून दहा वर्ष सांगत जे छत्रपतींना फसवत आहेत त्यांना महाराष्ट्रातील जनताची जनता त्यांची हां पडल्याशिवाय घाणार नाही मुख्यमंत्री काय राज्यातील सर्व शाळेत जाऊन महाराज देणार का अत्याचाराच्या घटनावरून विरोधकांच्या सततच्या टीकेनंतर शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड यांचं होतं तर संजय गायकवाड हे खोक्यांमुळे गुजरातवरून आणि सुरतवरून आलेल्या खोक्यांमुळे उन्मत्त झालेले आहे ज्यांना महाराष्ट्राच्या जनतेबद्दल महाराष्ट्राच्या आमच्या चिमुकल्या बहिणींबद्दल मुलींबद्दल यांना काहीही हे नाही पैशापुढे मस्तावलेले आहेत आणि म्हणून यांच्या अशा भावना होत आहेत येणाऱ्या काळामध्ये त्यांची मस्ती ही महाराष्ट्रातील जनता त्यांना दाखवून देईल